नमस्कार मंडळी, मी स्मिता. माझा व्हिडिओ चॅनल आहे बरं का. मला जमतं तसं मी काही व्हिडिओ करत असते आणि आपल्या क्रिएट एव्हरीडे टीमसाठी एकदा त्यांनी आम्हाला एक मिनटाचा व्हिडिओ करायला विषय दिला की तुम्ही व्हिडिओ करण्यापूर्वी तयार कसे होता बरं का, त्याचा व्हिडिओ करा. तर मी नेहमीप्रमाणेच तयार झाले. आज तर मी साडी छान घातली होती, दागिने वगैरे वरती होते घातलेले गळ्यात, आणि व्हिडिओ करत होते. तेवढ्यात माझा नवरा आला, म्हणाला, हे ग काय तुझं धेड गुजरी अवतार. झालं होतं काय, मी साडी म्हणून फक्त वरती ब्लाऊज घातला होता आणि त्याच्यावर ओढणी घेतली होती, बाकी सगळा अवतार तसाच होता.